नमस्कार, ATV इंडियाच्या प्राईम टाइम बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. चला पाहूया आजचा विशेष रिपोर्ट.
एसटी व दुचाकीच्या धडकेत 1 ठार तर 2 जखमी. दिग्रसवरून दुचाकीने पुसद मार्गे जात असताना पुसदवरून येणाऱ्या एसटीची दिग्रस पुसद बायपासजवळ समोरासमोर धडक झाल्याने 1 जण ठार तर 2 जण जखमी झाल्याची घटना दिनांक 30 जानेवारी 2019 रोजी दुपारी 2:45 वाजता दरम्यान घडली. दिग्रस तालुक्यातील रुई तलाव येथील आशिष शंकर पवार वय 20 हा दिग्रसवरून पुसद मार्गे हिरो होंडा ग्लॅमर दुचाकी क्रमांक MS 37 M 1066 ने जात असताना पुसद आगाराची एसटी क्रमांक MH 40 N 8960 ही पुसदवरून नागपूर जाण्यासाठी रवाना झाली असता दिग्रस पुसद बायपास जवळ समोरासमोर एसटी व दुचाकीत धडक झाल्याने आशिष पवार हा जखमी झाला. त्याला दिग्रस ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ आणत असताना वाटेतच त्याचा मृत्यू झाला. तर एसटीमधील वाहक जुबेर खान व प्रवासी विशाल बाबूसिंग जाधव राहणार सावंगा बुद्रुक तालुका दिग्रस जखमी झाले असून त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. अपघात एवढा भीषण होता की दुचाकी चकनाचूर तर एसटी रस्त्याच्या कडेला गेली. घटनेची माहिती पोलीस निरीक्षक रामकृष्ण मल्ले यांना मिळताच तात्काळ पोलीस चेतन चव्हाण, युवराज चव्हाण, वीर यांनी घटनास्थळी पोहोचून रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. या घटनेचा पंचनामा पोलिसांनी केला. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक रामकृष्ण मल्ले यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश वळवी, मनोज चव्हाण करीत आहे. ATV इंडियासाठी अब्दुल रफीक सोबत धर्मराज गायकवाड, दिग्रस.
आजचं बातमीपत्र इथं संपलंय. नमस्कार.